जय आदिवासी, आपकी जय.
कारण ते खूप मोठं होऊन जातं ना रे आपण.
आज आपण ही जे बिलाडी गावमा भारत आदिवासी संविधान सेनानी शाखा ओपनिंग करणार, तिनाबद्दल बठ्ठा युवासला जोहार, अभिनंदन. हाय खूप दिननो मग आनंद भाऊ होना, योगेश भाऊ होना, असले संपर्कामा गोरख भाऊ होना, असला आके आके करणो ई गावमा देखायला गेलं तर खूप मोठी काही समस्या. आज ज्या कामं होई राहणार सर, जे आदिवासी नाव पर जो निधी येई राहनो हो, जे ठक्कर बाप्पा योजना होना, त्यो फंडिंग इतर समाजनी इमा वर्ग करीन तिसनो विकास करणं. तो आपलो विकास कान होई राहनो सर? इना देखाल गए तर खरं आपली बी गलती सर. इनामा आपू एक ना मियत. कोण जाई राहनो का तो भाजपमा, कोण जाई राहनो का तो काँग्रेसमा, कोण जाई राहनो राष्ट्रवादीमा. इनाम बटा आपू आटाय गए हत. आपू एक कव होवा, कव एकत्र येवा? आज आपलो समाज पर चारी चौफेरती हमलो होई राहनो सर. तर बी आपण डोया झाकीन निंदमा हत. तर मला बटासला एक कळकळीनी विनंती है, जा बी हुई तुमना छोटा मोठा झगडा तिला साईडला थवा आणि समाज म्हणून एकत्र येवा. न तर आज आपण एकत्र नाही येणार तर आपली येणारी पिढी खूप मोठं संकट येणार असं येयच गयो समजिले. कारण आज आदिवासी जिल्हो असेल, यो जिल्हामा फक्त नावला आपलं आदिवासी जिल्हो छ, पण आपलं काही न चाले, हालचाली होणार.
हो.
तिना बी कारण आपणच स तिनाम देखाल गए. आज आदिवासीनी बाजू जर कधी कोणी मांड, त्यात काही ना बाहेरती येईला लोक आवाज न उकलू दे राहणार, म्हणजे बोलून जोयजे, आदिवासी बोलून जोयजे, कारण जागृत न होऊ जोयजे. आणि आपण जर कधी एकत्र येवाल करू, तुम्ही म्हणे सारखं धर्म येणं आपलं माणसाला की दे, ए, तिना काय ऐका, तिना नाही ऐका, तो अशी करो, तो तशी करो. तिना आपण ऐकले, पण समाजनो माणूस जर कधी येईन शिकाड, तिना आपण ऐकतात ना. तर आपला खूप गरज असं. आज जमन दादो सारखो व्यक्ती आदिवासी पद्धती लग्न कशी लगाडना, आम्ही तुम्हाला देखील देणार होता, पूजा विधी कशी करवाना. पण आपण काय करू? आपण जर कधी लग्नाला बी लगाडू तर आपण तो बाहेर ब्राह्मणाला लावू. आणि तिला लावापेक्षा आपणच ब्राह्मण खूप मोठो असं जमन दादो, फक्त तुम्ही तिला लावा वारा तो बरोबर तुम्ही आपला रीती